नमस्कार. आजची भजी आपली मिरची भजी आणि पोटॅटो फ्राय भजी बनवलेली आहे.
आणि बटाटे घेतलेले आहेत.
त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक बटाटो घेतला आहे, थोडंसं पाणी घेतलं आहे, थोडंसं सॉल्ट घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, थोडं चाट मसाला घेतलेला आहे.
त्याचबरोबर पाणी, थोडंसं सॉल्ट, थोडंसं मीठ, हळद, अशा हिंग, चाट मसाला. बटाटो फ्राय करणार आहोत.
अशा प्रकारे मी खिसणार आहे, पाण्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आपले पोटॅटो काळे होणार नाही.
बघू शकता, बटाटा भजी आहे, आपण खिसून घेणार आहोत. अशा प्रकारे बटाटे खिसून घेतले.
अशा प्रकारे माझं खिसून झालेलं आहे.
बाऊल घेतला आहे, थोडीशी हळद घेतली, 1 वाटी बेसन पीठ, थोडंसं सॉल्ट, चाट मसाला, थोडासा सॉल्ट आपण ॲड करणार आहोत.
थोडंसं हळद टाकलेले आहे, बेसनाचं पीठ 1 वाटी आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं चाट मसाला, थोडंसं खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे.
त्याचबरोबर आता आपण मिक्स करून घेऊया.
त्याच प्रकारे असं मिक्स करणार आहे आधी आणि थोडं थोडं पाणी करून मी अशा प्रकारे मिक्स करत आहे.
थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत.
बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी आहे.
अशा प्रकारे आपण थिकनेस अशा प्रकारे बघू शकता सर्व मिक्स झालेलं आहे.
जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकणार आहे.
चिप्स आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे.
इथे ऑइल, गॅस ऑन केलेला आहे.
आपण
मी आता ऑइल टाकत आहे, खायचं तेल आहे. अशा प्रकारे बघू शकता ऑइल झालेलं आहे.
त्याचबरोबर आपण मिरची भजी पण बनवणार, कट करणार आहोत आतून.
आणि मिरची भजी मी असे कट करत आहे आतमधून आणि त्यामध्ये सॉल्ट टाकलेलं आहे अशा प्रकारे.
या प्रकारे आपण मीठ सर्व भरलेले आहे.
आणि थोडं थोडं करून आपण एक एक फ्राय करणार आहे.
डायरेक्टली आपण असं टाकणार आहोत.
नक्की एकदा ट्राय करा, खूप टेस्टी आणि हेल्दी आणि होममेड आहे, जास्त ऑइली पण नाही. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी shreesalunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you everyone. आता आपण मिरची भजी आपले रेडी झालेले आहेत, थोडेसे ब्राऊन करत आहे.
अशा प्रकारे आपण बनवलेले आहेत.
गॅस थोडासा फास्ट आहे, आता मी लो करत आहे आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने आपण फ्राय करणार आहे.
एक एक आता 2 मिनटं आपण फ्राय करून घेऊया. आणि पोटॅटो फ्राय पण करणार आहेत आणि मिरची भजी पण झालेली आहे.
बघू शकता इकडे
आपले लाईक अँड शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
हे जी भजी आपली झालेली आहे मिरची भजी, बघू शकताय अशा प्रकारे टेस्टी आणि हेल्दी आणि होममेड आहे.
फ्राय झालेलं आहे, हे बघू शकतात. आपण काढून घेऊया. प्रकारे बघू शकता आपण काढलेले आहे. दुसरी पण आपण टाकूया.
आणि आता आपण पोटॅटो फ्राय भजी बनवत आहे.
आपण पोटॅटो फ्रायचे पण बनवणार आहोत. बघू शकताय, थोडंसं मिक्स करूया.
तर मी मिक्स केलेलं आहे आणि एक एक करून अशा प्रकारे मी टाकत आहे ऑइलमध्ये.
पोटॅटो फ्रायचे अशा प्रकारे बघू शकता. लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. मिरची भजी बघू, थोडंसं कट करूया, कसा कुरकुरीत, ब्युटिफुल बघू शकता अशा प्रकारे.
आता कट करून बघूया कशी स्वादिष्ट आणि चविष्ट, वाव, आणि न तेलकट न हे.
तर थोडंसं.
प्लीज लाईक, शेअर आणि come subscribe this channel. Thank you everyone, thank you so much. अशाच नवनवीन रेसिपीसाठी shreesalunkhe चॅनलला इन्स्टावरती, यूट्यूबवरती लाईक अँड फॉलो करा. Thank you so much, thank you everyone.